नमस्कार.
नमस्कार.
अ, आपला परिचय?
जयप्रकाश बालासाहेब पाटील, पिंपरी देशमुख, तालुका जिल्हा परभणी.
आपला मोबाईल नंबर?
नव्याण्णव तेवीस बावन्न एकोणपन्नास बारा.
बरं, आता ज्या प्लॉटमध्ये आपण तुमच्या ऊसाच्या उभे आहेत तर हे किती एकरचा प्लॉट आहे?
हां. एक एकरचा प्लॉट
आणि सरीतलं अंतर किती आहे?
आहे, साडेतीन ते चार फूट आहे.
चार फुटा सरी आहे.
हां.
बरं, कधीची लागवड आहे?
एक जवळपास एक वर्ष झालं कंप्लीट.
मागच्या नोव्हेंबरमधली आहे.
हां, हो.
आता तोड चालू आहे म्हणजे, बरोबर आहे.
हां.
आणि आत्ता ही कांडी किती आहे म्हणजे आपली आलेली आता ऊसाची?
बत्तीस ते तेहतीस कांडी उसाला आहे.
तेहतीस कांडीपर्यंत ऊस आहे आपला.
हो.
बरं बरं, याला डोस काय काय दिलेत आपण आत्तापर्यंत?
ग्रीन हार्वेस्ट, सारथी आणि दाणेदार आणि ते दुसऱ्या काहीतरी हे त्याचा खताचा ते खत दिलता.
बरं, गिरणारे, सारथी, दाणेदार, न्यूट्रिन पण दिला असाल.
हां, असे पहिले मिळून. हां हां हां.
परत त्याच्यामध्ये पुढच्या डोसमध्ये रासायनिक काय बदल केला?
रासायनिकमध्ये एक दहा सव्वीस आणि हे टाकलेलं होतं.
हं, बरं, साधारणतः किती ग्रीन हार्वेस्ट आणि सारथी वापरला असेल शेवटपर्यंत?
नऊ ते दहा टाकले असतात बघा अंदाजा.
एकरमध्ये दहा पोते गेलेत तुमचे.
हो.
बरं, तरी आता तुम्हाला सध्या प्लॉट चालू आहे आपला, तर उत्पादन किती अपेक्षित आहे एकरी?
सत्तर ते पंच्याहत्तर टन आवरेज आला पाहिजे.
पंच्याहत्तर टनापर्यंत.
हो.
आता कुठल्या कारखान्याला चालला आहे आपला?
अं, गुट्टे.
गंगाखेड शुगर.
हां.
बरं बरं बरं, ठीक आहे. चांगलं आहे, पेरीतलं अंतर वगैरे छान आहे, मस्त लांब पडलं एकदम. आणि हे उत्पादन कुठून आणले होते तुम्ही सगळी, म्हणजे खतं कुठून आणले सगळे?
रुद्राक्ष ॲग्रो एजन्सी,
परभणी.
ता तालुका जिल्हा परभणी.
परभणीमधून आणले का?
हां.
ठीक आहे, ठीक आहे, ओके, धन्यवाद.
धन्यवाद.